नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत अंबाबरवा अभयारण्य. बुलढाणा जिल्ह्यात तीन अभयारण्य आहे, लोणार अभयारण्य, ज्ञानगंगा अभयारण्य आणि अंबाबरवा अभयारण्य. तर आज आपण भेट देणार आहोत अंबाबरवा अभयारण्याला. तिथे व्याघ्र प्रकल्प आहेत आणि बरेचसे वाघ तिथे आढळतात आणि खूप घनदाट असं एक व्याघ्र प्रकल्प आहे. तर आज आपण ते बघणार आहोत. आणि इथे एक बुलढाणा जिल्ह्याचं जे सर्वोच्च शिखर आहे ते आपल्या मी लोणारकर टीमनी तिथे पाहिलं होतं. तर आपण तेही आज बघणार आहोत. त्याला आपण नाव दिलेलं होतं मी लोणारकर टॉप. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातलं सर्वोच्च जे शिखर आहे त्याला आपण मी लोणारकर टॉप नाव दिलेलं आहे. तर तेही आज बघू व अभयारण्यही बघू. तर चला आज काय काय होते आज बघूया आपण.
बुलढाणा जिल्ह्यातील जटाशंकर धबधबा हे एक निसर्गरम्य आणि आध्यात्मिक ठिकाण आहे. टुनकी बुद्रुक या गावापासनं आपण आतमध्ये वसाडी या गावाला जातो व तिथे अभयारण्य जे आहे सुरू होत आहे. संग्रामपूर तालुक्यातील टुनकी वसाली गावाजवळ हे ठिकाण आहे.
वसाली गावापासून 1-1.5 किलोमीटर कार आणून बाजूला पार्किंगमध्ये कार लावल्यानंतर आपण पायी पायी ट्रेकिंग करत या सुंदरशा अशा जंगलामध्ये धबधब्याकडे जात आहोत. जटाशंकर धबधब्याकडे जात आहोत आपण आणि वातावरण एकदम सुंदर असं आहे.
हा मोठा धबधबा सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीत वसलेला आहे. तो अंबाबरवा अभयारण्याच्या बफर क्षेत्रात येतो. तिथे जटाशंकर महादेव मंदिर मोठं आहे, ज्याला रामायण काळाशी संबंधित इतिहास असल्याचे मानले जाते. धबधब्यामध्ये प्रवेश विनामूल्य आहे आणि तो लहान मुलांसाठी उत्तम एक डेस्टिनेशन आहे.
ट्रेकिंगचा रस्ता खूप चांगला आहे व सर्व जंगलातूनच जातो तो. इथे व्याघ्र प्रकल्प आहे अंबाबरवा आणि त्याच रस्त्यानं आम्ही चाललेलो आहोत. सर्वत्र हिरवगार आहे, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, सुंदर असं वातावरण आहे. सातपुडा पर्वतरांगासमोर आहेत.
अंबाबरवा अभयारण्य हे खूप मोठं विस्तीर्ण असं अभयारण्य आहे व आत्ताच आम्हाला लेपर्ड म्हणजे बिबट्याचे पगमार्कही दिसलेत. या भागात अनेक प्राणी आढळतात, त्यामध्ये वाघ, बिबट्या हे महत्त्वाचे प्राणी आपल्याला येथे दिसतात.
किती दूर आहे अजून? किती दूर आहे? अरे.
नितळ पाणी आणि काचासारखं शुद्ध स्वच्छ पाणी आहे. मध्येच इथं एक छोटंसं नंदीचं आणि हे मूर्ती दिसत आहे. इथून पुढे थोडा चढाईचा भाग दिसत आहे. वरती जाण्याचा मार्ग आहे आणि इथेच पाण्याचा आवाज येत आहे. बहुतेक इथेच आता जटाशंकर असावं.
जवळजवळ 2 किलोमीटर कारपासनं चालत गेल्यानंतर हा जटाशंकरचा धबधबा आपल्याला समोर दिसतो. जंगलातून चालत जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बाजूला नदी, नाले, दऱ्या, खोऱ्या याचा आणि पक्ष्यांचा आनंद येत होता.
जटाशंकरला आपण पोहोचलेलो आहोत आणि बाजूला या ज्या जटासारखं दिसत आहे या पारंब्या आहेत आणि त्याच्यामध्ये महादेवाची पिंड आहे आणि बाजूला जो आहे हा धबधबा दिसत आहे.
शिवशंकर महादेवावर या धबधब्यातून सतत जल वर्षाव होतो, म्हणून या धबधब्याला जटाशंकर धबधबा असे नाव पडले आहे. शिवाय हे मोठं पिपरणीचं मोठं वृक्ष जे आपण बघत आहात, याच्या ज्या पारंब्या आहेत त्याही शिवशंकर यांच्या जटासारख्या दिसत आहेत व या जटांमध्येच शिवशंकर आतमध्ये ध्यानस्थ बसलेले आहेत. शिवशंकर महादेव अशाच खोल ठिकाणी, म्हणजे जिथे कोणीही येत नाही अशा ठिकाणी बसून आपली तपश्चर्या मौन करत होते असं सांगितले जाते. एक मोठी गुफा आहे असं आपल्याला इथे दिसते व गुफेच्या आतमध्ये एक शिवलिंग व स्वतः महादेव बसलेले आहेत असं आपल्याला इथे दिसत आहे. आतमध्ये पूर्ण अंधार होता. आम्ही एक छोटीशी टॉर्च लावून आतमध्ये बघत आहोत आणि बाहेर एका छोट्याशा झरोक्यामधून जे पाणी पडते व त्या पाण्यामधून हा धबधबा दिसतो.
शिवजींचा क्रोध शांत करण्यासाठी त्यांच्यावर हे पवित्र जल पडत आहे असं आपल्याला इथे दिसत आहे. शिवलिंगावर नेहमी पाणी टाकावे असं सर्वजण सांगतात, तर इथं हे नॅचरली पाणी पडत आहे.
तर मित्र, आता आपण जटाशंकर इथे पोहोचलेलो आहोत आणि हे जटांमध्ये एक गुफा आहे मोठी आणि याच्या मागून पिपरण तर एक मोठं झाड आहे आणि त्या झाडांमधून पूर्ण जटाच्या आतमध्ये हे शंकर भगवान आहेत, म्हणून यांना जटाशंकर असा एक उल्लेख करण्यात येतो. पूर्ण ठिकाणी पाणी पाणी आहे व पाण्याच्या आतमध्ये पूर्ण वरतून पूर्ण पाणी पडत आहे. इथे पूर्ण मुळे आलेले दिसत आहेत आणि सुंदर असं शिवजीची इथे प्रतिमा आहे दगडाची व आपण तिथे आतमध्ये आलेलो आहोत. तर एक खास ठिकाण आपल्याला इथे बुलढाणा जिल्ह्यामध्ये अंबाबरवामध्ये जटाशंकर म्हणून हे दिसत आहे. जय जय शिवशंभो.
संग्रामपूर तालुक्यापासून हे ठिकाण 25 किलोमीटर अंतरावर आहे व बुलढाणा जिल्ह्यामधील अंबाबरवा अभयारण्यापासून अगदी जवळच हे ठिकाण आहे. धबधब्याखाली जाऊन आंघोळ करण्याचा मोह आम्हाला आवरला नाही व त्यामुळे आम्ही या धबधब्याखाली आंघोळही केली व फ्रेश होऊन दर्शन वगैरे घेऊन पुन्हा आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला लागणार होतो. परंतु हे सौंदर्य इथून आम्हाला जाऊ देत नव्हतं. सध्या पाऊस कमी आहे, पण पाऊस जास्त असल्यावर हा धबधबा खूप मोठ्या प्रमाणात व एका छत्रीसारखा दिसतो व मोठा धबधबा इथे पडताना आपल्याला दिसतो. श्रावण महिन्यात इथे खूप गर्दी असते व वन विभागाची परमिशन घेऊनच आपल्याला आत जावे लागते.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण जटाशंकरचा जो धबधबा आहे तो बघितलेला आहे आणि सुंदर निसर्गाच्या मध्ये शंकराची इथं मूर्ती पण आहे सुंदर. या झाडांच्या आतमधून मुळ्यांमधून आपण त्याच्यामध्ये गेलेलो आहोत शंकराच्या मूर्तीजवळ आणि ती मूर्ती आपण बघितलेली आहे. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे आणि सध्या मला तरी वाटतं की पाऊस कमी प्रमाणात इकडे पडलेला आहे, नाहीतर हा धबधबा खूप मोठ्या आणि जोरात वाहत असतो. तर असा सुंदर नजारा आपण इथे बघितलेला आहे.
आमच्यासोबत आमचे कमलेश पण होते आणि आमची लोणारकर टीमही आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार.